नमस्कार. जिल्हा परिषद निवडणुकीच्या तारखांचा सस्पेन्स संपला. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसंदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती समोर. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसंदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट पाहूयात. पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोलापूर जिल्ह्यातील राजकारणासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तारखा कधी जाहीर होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते, पण आता हा सस्पेन्स संपला आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. आता प्रचाराचा धुराळा उडणार आहे. या निवडणुकीनंतर आता सगळ्यांचे लक्ष जिल्हा परिषद निवडणुकीकडे लागले आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांच्या तारखा कधी जाहीर होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. राज्यातील महसूल विभाग प्रशासनात काही मोठे बदल करण्यात आले असून राज्यातील 112 तहसीलदारांना उपजिल्हाधिकारीपदी पदोन्नती देण्यात आली आहे. पुढील 8 ते 10 दिवसात हे सर्व अधिकारी त्यांच्या बदलीच्या ठिकाणी हजर होतील. त्यानंतर त्यांच्या रुजू झाल्याचा दैनंदिन अहवाल विभागीय आयुक्ताकडून मागवण्यात येत असून ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर नोव्हेंबर अखेर अथवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात निवडणुकांचा दुसरा टप्पा जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्यातील काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आधीच जाहीर झाल्या आहेत. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी आवश्यक असलेली उपजिल्हाधिकारी स्तरावरील निवडणूक निर्णय अधिकारी पदे रिक्त होती. त्यामुळे आयोगाने सरकारला या रिक्त पदांची तातडीने पूर्तता करण्यासाठी मागणी केली होती. या निवेदनानंतर महसूल व वन विभागाने 7 नोव्हेंबर रोजी 112 तहसीलदारांच्या पदोन्नतीचे आदेश जारी केले. या निर्णयामुळे निवडणूक आयोगाची अडथळ्यात असलेली प्रक्रिया पुन्हा वेगात आली असली तरी अधिकारी पूर्णपणे हजर होईपर्यंत दुसरा टप्पा जाहीर करणे शक्य नसल्याचे म्हटले जात आहे. महाराष्ट्रातील प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना गती मिळण्याची चिन्हे स्पष्ट झाली आहेत. नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकांचा निकाल 3 डिसेंबर रोजी जाहीर होणार आहे. या निवडणुकांचा धुराळा बसल्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका पार पडणार आहेत. राज्यातील 32 जिल्हा परिषद आणि 331 पंचायत समित्यांचा निवडणुकीचा बिगुल 5 डिसेंबरपासून वाजू शकतो, अशी माहिती राज्य निवडणूक आयोगातील विश्वसनीय सूत्राकडून मिळाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या मतदारांसाठी ही माहिती. सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचे एकूण 52 सदस्य आहेत आणि सोलापूर जिल्ह्यात एकूण 11 पंचायत समित्या आहेत. प्रत्येक पंचायत समितीमध्ये किती सदस्य असणार हे जिल्ह्यातील तालुक्यानुसार बदलत असते, कारण सदस्य संख्या प्रत्येक पंचायत समितीच्या क्षेत्रानुसार ठरत असते.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भातील महत्त्वपूर्ण व विश्वसनीय बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा hello Solapur news channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.